याची ऑफर सांगायला ऐंशी हजार रुपये.
हम्म.
मागणी झाली तिची पासष्ट हजार रुपयाची याची एकट्याची. कामाचा बैल आहे.
कामाचा बैल आहे, कामाचा बैल आहे. आदत आहे काय?
आहे ना वास.
हे दोन दात आहे.
काय ऑफर आहे शेडींची?
हा फक्त आपल्याला पस्तीस ला द्यायचा जे- पोळ्यानिमित्त.
सिंगल पस्तीसला.
पस्तीस ला आणि हा बत्तीस ला देऊन टाकू.
बरोबर. हा एक बत्तीसला द्यायचा आहे.
हो.
बरोबर. दोनदा चार दात आहे का?
ए इकडे ये रे.
बरोबर. मित्रांनो, दोनदा चार दात आहेत.
ए बोरा. गरीब आहे.
सहा सहा दात आहे का हे?
हे शेतकऱ्याची जाण आहे.
बरोबर.
हे 2024 मॉडेल आहे.
2024चं मॉडेल आहे का?
हो, बिलकुल 2024 ला झालेले आहे वासरं.
<laughs> बरोबर.
2024, सहा सहा दहा आहे.
बरोबर.
गरीब आहे.
हो हो.
वखराला गाड्याला चालू आहे.
बरोबर.
त्यांचे सांगायचे सव्वा लाख आहे, पण आपण एक दहाला एक अकराला फायनल सोडून देऊ पोळ्यानिमित्त.
सव्वा लाख सांगायचे. फायनल द्यायचे. बरोबर बरोबर बरोबर.
वासरं हाकला रे पुढं, पुढं हाकला. बघा दात, बघा दात दाखव रे.
दातो दाखव बरं यांचं.
गरीब कोणी धरू द्या.
सहा सहा दात आहे ना?
हो, सहा सहा दात करतात ते.
बरोबर.
सांगायचे त्यांचे सव्वा लाख, एक लाख एकावन्न हजार, एक अकराला सोडू फायनल हे पण.
बरोबर.
पोळ्याची ऑफर फक्त.
थोड्याची ऑफर आहे.
पोळ्याच्या निमित्त द्यायचे, हात बाल्या ठेवायचे नाही फक्त.
बरोबर.
पुढे रे, पुढे रे.
चला, ए, ए, सरकार.
चला रे. गरीब फार आहे, फार गरीब आहे.
एकदम गरीब आहेत.
आहे ते राजा बाबू.
हा का? राजा बाबू आहे का?
हा, आवाज किंमत आहे. राजा बाबू एकाहत्तर हजार रुपयाला फायनल किंमत यायची.
फायनल किंमत एकाहत्तर हजार रुपये मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
हे इकडे गेले व्हिडिओ घे त्यांचे.
एकाहत्तर हजार रुपये.
फक्त सहा दाती आहे.
सहा दाती का?
घे इकडे घे, इकडे घे. फक्त सहा दात आहे.
फक्त सहा दात, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे.
याचं नाव आहे राजा बाबू.
राजा बाबू नाव आहे का?
हा, राजा बाबू जर काम करतो, फार गरीब आहे.
बरोबर.
फक्त एकदम दुधासारखा तांदळासारखा स्वच्छ आहे, कुठे गोम नाही, बट्टा नाही, भोवरानी वासराला.
बरोबर.
हा, गरीब फार आहे.
एकदम गरीब आहे.
बघा दात बघा याचे. बापरे, दात दाखव बघा दात.
राजा बाबू नाव आहे मित्रांनो.
हो, राजा बाबू.
बरोबर. एकाहत्तर हजार रुपये सांगायचे का?
शेतकऱ्याने आपल्याला सांगितलंय.
बरोबर.
हा पुण्याचा आहे डायरेक्ट, पुण्याहून आणलेला आहे आपण.
पुण्याचं आहे. काही कमी होतील का याच्यामध्ये मग?
त्याच्यामध्ये कमी करायला काय अडचण नाही.
थोडेफार थोडेफार तरी होतील.
चला ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून पासष्टला सोडून देऊ आपण.
व्यवहारानंतर पासष्टला फायनल होणार आहे.
हो, पासष्ट हजाराला.
चला, एकाहत्तर सांगायचे, पासष्टला व्यवहार होणार आहेत.
एकाहत्तर हजार सांगायचे, पासष्टला सोडू.
बरोबर. बरोबर. कुठली खरेदी शेडी?
तर हे जोडी जर घेतली तर हे पण देऊ, देऊन टाकू आपण जोडी.
बरोबर.
हा आणि तो लावला तर.
लावला तर जोडीमध्ये.
हो,
बरोबर.
गरीब फार आहे.
जोडी लावली तर कसं मग शेड?
हे जोडी एक एकवीस ला देऊ फायनल.
एक लाख एकवीस पर्यंत होणार आहे.
ते घेतले तर एक अकराला, हा हा घेतला तर याचे पासष्ट सांगतोय आपण.
बरोबर. बरोबर.
पण शेतकऱ्याला आज पोळ्यानिमित्त एक एकवीस ला फायनल देऊन टाकू हा आणतो ते दोघं सारखे होऊन जातं बघा.
बरोबर. फायनल द्यावायचं बरोबर आहे. बरोबर. सारखे आहेत ना मग मापायला बी.
हा सारखे. बघा ते सारखे दोघं तिकडे हा हे पण आहे.
पाहू शकता मित्रांनो हा एक आणतो एक. हे कसे आहेत मग सरजा राजात काय?
हा हे सर्जा राजा. फार गरीब आहे.
बरोबर. काय ऑफर आहे महिनची
यांचे दोन लाख अकरा हजार सांगतो आपण.
दोन लाख अकरा हजार रुपये.
हो दोन लाख अकरा हजार. फार गरीब आहे बैल.
बरोबर. मित्रांनो दोन लाख अकरा हजार सांगायची किंमत आहे त्यामध्ये पण करतील.
दोन लाख अकरा सांगायचे एक एक काउनला फायनल सोडू.
बरोबर.
गरीब फार आहे.
बरोबर.
कोणालाही सोडू द्या. सगळ्या कामाची बोली राहील या बैलांची.
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी असतील तेवढे पैसे घेऊ शेतकऱ्याकडून.
बरोबर.
दोन दिवस गॅरंटी करून पैसे घ्यायला आपण जाऊ.
बरोबर.
काही खामी बारक्या बशा राहिला तरी परत आपण बैल आपले घेऊ.
परत आपण. बरोबर.
पोळ्यानिमित्त एक एक काउन फायनल सांगायचे.
फायनल एक.
अजून कमी जास्त करू आपण.
बरोबर. आहे
गिरेक पाहिजे फक्त कमी जास्त करून देऊ.
बरोबर आहे हो हो.
पण हे बैलांची एवढी गॅरंटी आहे का सगळ्या कामाची बोली राहील. गरीब मारक्या बशाची बी बोली राहील.
बरोबर. फुल गॅरंटी
गाड्याला वखराला बळीरामला नागराला.
बरोबर.
हा सोडून यांना रे. सोडून द्या का यांना. व्हिडिओ घ्या विकित यांचा जरा.
दोन अकरा.
खरेदी कुठली सेड मग
ही? खरेदी कर्नाटक. हा मुरगुड निपाणी संकेश्वर आणलेले आहे दहा बैल आपण.
कर्नाटकची खरेदी का? बरोबर. घ्या बरं पुढे जरा.
हो. गुरुवारचा बाजार असतो. माल चालू कालच उतरलेला आहे.
बरोबर. बरोबर.
हा त्याच्यामुळे थोडं जाम झालेला आहे माल.
ओके.
घे पुढे घे. वर पुढे पुढे पुढे. फार गरीब आहे.
एक नंबर जोडे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. करणारे व्यवहारामध्ये कमी जास्त तुम्ही खरेदीसाठी या.
पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे. जाऊ दे पुढे या विकी दादा. अरे कपडे खराब होऊन जातात हो पाऊस आहे.
सेठ सांगायची काय किंमत आहे यांची
माना आणि आपले
सांगायची एक एक दोन लाख अकरा हजार आहे. पण एक एकावन्नला फायनल सोडू.
दोन लाख अकरा हजार एक एकावन्नला
सोडायचं.
कारण की बैलांची गॅरंटी तेवढी आहे.
फायनल
बरोबर बरोबर.
बैल मार्के बशी एवढ्या पोरालाही मारता बैलांनी तर परत घेऊ.
बरोबर. परत घेऊ आपण. बरोबर आहे.
कारण की शेतकऱ्यांनी डायरेक्ट पुण्याहून आपला कर्नाटक मुरगुड निपाणी शंकरझडचे बैल आहे.
बरं
बरोबर.
हे बैल इतके गरीब आहे.
हम्म.
का बोलून काही फायदा नसतो.
फायदा नाही बरोबर आहे.
बैल जेव्हा शेतकरी घेऊन जातील खात्री करतील तेव्हा त्यांना
तेव्हा समजेल.
तेव्हा त्यांना लक्षात
लक्षात येईल का खरोखर व्या- व्यापाऱ्यांनी सांगितलं होतं तसेच बैल निघाले.
त्याच्यात निघाल
बरोबर.
म्हणून आपण एक एक काम सांगायचे जर शेतकरी आला तर त्यांना आपण दहा पाच हजार कमी करू शकतो.
बरोबर
कमी करू.
हो बैल पण चांगले गॅरंटी
एक नंबर जोड आहे मित्रांनो बघू शकता आपण.
मित्रांनो बघू शकता दाताला कशी आहे शेड
दादाला बघा ना करतात आहे ना.
दाखव बरं दात.
करदात आहे का दाखवा बरं का दात दाखवा
हो. बघा दात बघा ना.
बघा मित्रांनो करदात
कोपरे दात पा
दात बघा ना
बरोबर.
करदाते सरक रे
आणि गरीब आहे मित्रांनो एकच नंबर क्वालिटी बघू शकता आपण.
करदाते
छान क्वालिटी
करदात करताय. फार गरीब आहे
एकदम गरीब आहे मित्रांनो.
बांधा बैल. चला त्यांचे व्हिडिओ घ्या तिकडचे बैल. सोड बांधा रे चला चार सहा सोडा बरं आहे बैल सगळे. ते बा हे सहा सात आहे
सहा सहा ठीक आहे.
हे सहा सात आहे एक लाख अकरा हजार सांगायचे.
बरोबर. बरोबर.
एक लाख अकरा हजार
एक लाख एक हजारला फायनल देऊन टाकू
फायनल द्यायचे ते एक लाख एक पर्यंत.
एक लाख एक हजारला फायनल
फायनल एक लाख एक हजारला सहा सात आहे हा सांगायचे त्यांचे एक लाख अकरा एक एकवीस.
बरोबर. बरोबर. सांगायचे एक लाख अकरा आहे. बरोबर.
परंतु हे पोळ्यानिमित्त ऑफर आहे.
हो. हो हो.
डायरेक्ट पोळ्यानिमित्त एक लाख एक हजार जरी आले तर वासर देऊन टाकू आपण नाही आकडे येणार रे फर्दीन चल ये इकडे पटक्यात लवकर.
देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर.
अकल त्यांना वासरांना अकल जरा. वड पुढे वड रे. वड पुढे पुढे वड. वड पुढे.
चांगला व्हिडिओ घ्या विकी दादा
हो हो. जोडे वगैरे पाहू शकता मित्रांनो एक लाख एक लाख एक हजारपर्यंत द्यायचं.
फक्त एक लाख एक हजार फायनल याच्यामध्ये एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
बरोबर.
हा गाडीत आहे गाडीत गाडी लांबून येता ना त्याच्यामुळं गरीब आहे तुमच्या हातात घ्या. काही नाही काही नाही तुम्हाला हातात घ्या आणा. चला सोडा. चला बोला बरं. हात सोडून दे, हात नको बांधू.
बोला तुम्ही तुम्हीच बोला.
शिवतांड्याचे हे.
बरोबर.
तालुका कन्नड येतं ना?
हा
हा तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हो. नाव काय आपल्याला? नाव काय?
ना विठ्ठल धर्मा चव्हाण.
बरोबर.
विठ्ठल धर्मा चव्हाण चव्हाण राहणार शिवतांडा तालुका कन्नड जिल्हा संभाजीनगर बरोबर हा बरं बोला बरं दादा
हो हो. बरोबर. संभाजीनगर. बरोबर.
तुम्हीच बोला तुम्हीच बोला
बोला एक लाख पाच हजार फायनल सांगितलेले आहे आपण तू आला म्हणून तुला एक अकरा आणि एक पंधरा सांगायचे नाही तुम्ही
एक लाख पाच हजार
बरोबर. आहे
पण होते इथं. हा बोल बरं.
ऐंशी हजार.
अरे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद फार लागले त्यांचे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने माग.
कोणती जोडी मागता शेडे ते?
हीच मोठी आता जी मागितली
ही आपले
बरोबर हा ते मागितले लातूरवाल्यांनी.
लातूरवाल्यांनी ती जोडी मागताय ते मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
चला बोला दादा.
बोला तुम्हीच बोला.
बोला बोला. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
तुम्ही द्यायचे असेल तर तुम्ही हिशोबाने सांगा हा हा.
असं आहे का एक पाचला. एक पाचला.
पंच्याऐंशी.
अरे पंच्याऐंशी नव्वद नको सांगू.
बस
बस बस स्टँडवर असते, इथं नाही. हे मार्केट आहे. हा बैलांचं मार्केट आहे हा.
आहे ना मी थोडी नाही म्हणतोय बैलाचं मार्केट नाही म्हणून
मग घ्यायचं असेल तर हिशोबाने सांग, बस नको म्हणू. बस म्हणल्यावर माणसाचं असं नाही काहीच नाही त्यांनीच पाठवलं तुला.
जेव जेव जेवढा अवकात आहे ना तेवढा सांगितलं दादा. हा जेवढे अंगावर टाकतो ना आपण तेवढे अवकात आपण सांगितलं याच्या पुढे काय सांगणार नाही.
लातूरवाल्यांनीच पाठवलं तुला हे लक्षात ठेव. तू नाही घेत बैल, तू लातूरवाल्यांनी तुला पाठवलं. जे बैल मागून गेले पंच्याऐंशी ला त्यांनी तुला पाठवलं मागू द्या, येऊ द्या, काय
पाठवलं हे
हे आपल्याला गेले की आपण कोणाच्या भरोश्यावर आपण कोणाच्या भरोश्यावर जिंदगी काटत नाही
अडचण नाही आले तरी ते काय आपले दुश्मन सगळे नाहीये.
हा राम राम दादा राम राम
नाही काटत का हा, मग याला म्हणते मारदारगी. बर बोल मग.
नाही बस.
असं आहे का?
कोणाच्या भरोश्यावर काटत नाही तर बोल, तुला देतो मनापासून.
तुम्हीच सांगा आता सांगितलं आता आमची जेव जेवढं आमची अपेक्षा होती तेवढं आम्ही सांगितलं.
त्यांच्या समोर ताप मारतो. हे बाय, अपेक्षा पूर्ण झाली नाही कोणाची. अपेक्षा तिथेच पूर्ण होती.
झाली
जो मरतो त्याची अपेक्षा पूर्ण होती मेल्यापर्यंत अपेक्षा पूर्ण होत नाही.
नाही ते पुढच्या अहो ते ते पुढच्या पुढे पाहून घेऊ ना ते पुढच्या पुढे ते हा
हा बोल नाव सांग तुझं.
हा दोन मिनिटं फक्त उई घ्या फक्त
ना विठ्ठल हा
विठ्ठल आहे का? हा विठ्ठल नाव आहे त्याचं. बरं विठ्ठल बोल बरं, केवढ्याला घेतो?
बस तेवढंच.
किती?
हा फोन लाव
पंच्याऐंशी.
हा हा पण पंच्याऐंशीला मागतोय मागू द्या पंच्याऐंशीला मागतोय आपण पण पंच.
बरोबर बरोबर बरोबर.